आपण पहिल्या लेक्चरमध्ये बघितलं होतं की मेटा ॲड म्हणजे काय आहे, ते कोणासाठी आहे, नॉर्मल इंट्रोडक्शन घेतलं होतं आपण सगळ्या गोष्टीचं. सो आपण ह्या स्लाइडमध्ये म्हणजे या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की मेटा ॲड कोणासाठी आहे आणि कोणासाठी नाही आहेत. Because खूप सारे बिझनेसमॅन आहेत की मेटा ॲड शिकतात ते आणि त्यांना प्रॉपरचा यूज नाही करता येत. ओके, त्या केसमध्ये आपण ह्या लेक्चरमध्ये बघणार आहोत की मेटा ॲड कोणासाठी वर्क करणार आहे, कोणासाठी नाही करणार आहे. म्हणजे जी फिजिक मेंटॅलिटी लागते ती मेंटॅलिटी कशी पाहिजे, कोणत्या वेनी पाहिजे, क्रिएटिव्ह थिंकिंग काय पाहिजे, कशी पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण इथे डिस्कस करणार आहोत. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा की मेटा ॲड कोणासाठी नाही आहे. ही मेटा ॲड ज्या लोकांसाठी नाही आहे ज्यांना लगेच पैसे कमवायचे आहेत. म्हणजे की जर त्यांना वाटतं की मी 500-1000 रुपये खर्च करतोय किंवा बजेट माझं 500-1000 रुपये आहे, त्याच्यामध्ये माझा 10-15 हजाराचा सेल झाला पाहिजे किंवा जास्त सेल झाला पाहिजे, किंवा मी ॲड लावली लगेच की लगेच विदिन अ 2 डेज 3 डेजमध्ये मला रिझल्ट आले पाहिजे, किंवा मला टेस्टिंग करायचं नाही आहे, मला ऑप्टिमायझेशन करायचं नाही आहे, ओके, मला काही चेंजेस करायचे नाही ॲडमध्ये, जस्ट फक्त एकदा ॲड लावले की लगेच रिझल्ट आले पाहिजे. अशा लोकांसाठी, मेंटॅलिटी असणाऱ्या लोकांसाठी मेटा ॲड नाही आहे. ओके, आता मेटा ॲड योग्य कोणासाठी आहे? जे बिझनेस ओनर आहेत, सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत, फ्रीलान्सर आहे किंवा एजन्सीज. ओके, त्यांचा माइंडसेट आता सांगितलं त्याच्यापेक्षा वेगळा आहे. मी त्यांना क्रिएटिव्ह टेस्टिंग करायला आवडते, थिंकिंग करायला आवडते, लॉजिकल त्यांच्या सगळ्या गोष्टी आहेत. ओके, त्याचप्रमाणे त्यांना पैसे बजेट पूर्णपणे बजेट प्लॅनिंग आहे त्यांच्याकडे, क्रिएटिव्ह टेस्टिंगसाठी त्यांच्याकडे पुरेसा टाईम आहे. ओके, ज्यांना प्रॉपर ऑप्टिमायझेशन गोष्टी माहिती आहेत अशा लोकांसाठी मेटा ॲड आहे. Because अशी मेंटॅलिटी असेल तर तुम्ही क्रिएटिव्ह थिंकिंग करू शकता, त्याचप्रमाणे क्रिएटिव्ह असेल त्या ऑप्टिमाइज करू शकता. आता मेटा ॲड शिकण्यासाठी काय काय लागतं? ओके, मेटा ॲड शिकण्यासाठी पहिला पहिले लर्निंग माइंडसेट पाहिजे. म्हणजे काय आहे की तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करता आल्या पाहिजे, वेगवेगळी थिंकिंग करता आली पाहिजे. एक तुम्हाला KPIs आहेत, म्हणजे CTR असेल, CPM असेल, ह्याच्याबद्दल थोडीफार माहिती इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे. प्लस तुमचा प्रोडक्ट काय आहे, तुमचा प्रोडक्टच्या कॉम्पिटिटर कोण आहेत, ओके, ते कशा प्रकारचे ॲड लावतात, त्यांची कॉम्पिटिटर रिसर्च पाहिजे तुमच्याकडे. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला करायचं असेल किंवा तुम्हाला आवडत असेल ते मेंटॅलिटी लागते. त्यानंतर टेस्टिंग हॅबिट. टेस्टिंग हॅबिटमध्ये काय असतं की वेगवेगळे क्रिएटिव्ह असेल, वेगवेगळे ऑडियन्स असेल, वेगवेगळे प्रोडक्ट असेल, ड्रॉप शिपिंग करतात त्यांना वेगवेगळे प्रोडक्टसुद्धा टेस्ट करावे लागतात की कोणता प्रोडक्ट चालतोय, कोणता प्रोडक्ट नाही चालतोय. त्या त्या केसमध्ये पैसा पण त्यांचा बऱ्यापैकी युटिलाइज होतो. काही केसमध्ये त्यांचं प्रोडक्ट चालतं, काही केसमध्ये प्रोडक्ट चालत नाही. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला करायच्या असेल आणि ह्या जर तुमचा माइंडसेट असेल तर तुम्ही या गोष्टी करू शकता. त्याचबरोबर की तुम्हाला पेशन्ससुद्धा पाहिजे.
ओके, जसं की मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं की 7 ते 15 दिवस तुमच्याकडे म्हणजे टेस्टिंग पिरियड असतो, 7 days. Okay, learning period असतो. लर्निंग पिरियडमध्ये झाल्यानंतर तुम्हाला सुद्धा त्यावरती ऑप्टिमाइज करावं लागतं की तुम्हाला ॲड सेट व्हायला कधी कधी महिना जातो, कधी 2 महिने पण जातात. ओके, हां, सो त्या गोष्टीसाठी तुमचा पेशन्स पाहिजे. असं नाही की तुम्हाला बजेट तुम्ही 1000 रुपये ठेवलेत आणि तुम्ही 2 दिवसामध्ये तुमचं बजेट संपलं की ॲड स्टॉप करणार, ह्या गोष्टी नको आहे त्याच्यामध्ये. ओके, आणि मेन म्हणजे की कसं की KPIचं नॉलेज तुम्हाला बऱ्यापैकी पाहिजे, जेणेकरून तुम्ही तुमचे KPI जसं ऑप्टिमाइज असेल, तुम्ही 7 दिवस झाले, CTR वाढतोय, CPM वाढतोय, तर काय करायला पाहिजे, काय चेंज करायला पाहिजे, रील क्रिएटिव्हमध्ये चेंजेस करायचे का कुठे चेंज करायचे, या सगळ्याचं तुम्हाला नॉलेज पण पाहिजे. सो ही हॅबिट असेल तसं तुम्हाला मेटा ॲड शिकायला हेल्प होते. ओके, मेटा ॲड योग्य नाही कोणासाठी नाही आहे? त्यांना इन्स्टंट पैसा हवा आहे, त्यांना 200-300 बजेट फक्त त्यांच्याकडे, त्यांचं जास्त बजेट नाही आहे. शॉर्टकट माइंडसेट आहे की लगेच ॲड लावली की लगेच पैसा आला पाहिजे किंवा लगेच लीड आला पाहिजे आणि लीड आल्या लगेच कन्वर्ट झाला पाहिजे, अशा लोकांसाठी या सगळ्या गोष्टी नक्की नाही आहेत. Okay, so expectation versus reality म्हणजे काय आहे की आपण एक्सपेक्ट काय करतो आणि पण ॲक्च्युअली रियालिटी काय आहे. आपण काय एक्सपेक्ट करतो की आज ॲड लावली की लगेच मला लीड पडेल, लगेच क्लोजिंग, पण नाही तसं होत. तुम्ही आज ॲड लावली, तुम्हाला लीड पडतात, कन्वर्जन व्हायला टाईम लागतो, तुम्हाला सेल जनरेट व्हायला टाईम लागतो. सो तुमच्याकडे पेशन्स पाहिजे. दुसरं की तुमच्या बजेटची कॅप बऱ्यापैकी चांगली पाहिजे, जवळजवळ 10 ते 15 हजार तुमचे बजेट पाहिजे, जेणेकरून तुम्ही वेगवेगळे ऑडियन्स असेल, वेगवेगळ्या क्रिएटिव्ह असेल, रील असेल, या टेस्ट करू शकता. त्या गोष्टीसाठी तुमच्या बजेट प्लॅन पूर्णपणे पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की तुम्हाला एफर्ट घ्यायला पाहिजे लागतं तिथे, की ऑप्टिमायझेशन असेल, क्रिएटिव्ह शूट करणं असेल, एडिट करणं असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला टेस्टिंगसाठी लागतात. सो तुम्हाला एफर्ट घ्यायची पण सुद्धा प्लॅनिंग पाहिजे आणि तुम्ही कंटिन्युअस सगळ्या गोष्टी शिकत आला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही शिकणार नाही तोपर्यंत त्या गोष्टी समजणार नाही तुम्हाला. ओके, आता मेटा ॲडचं सक्सेस कशावर डिपेंड आहे? ओके, मेटा ॲडचं सक्सेस डिपेंड आहे फर्स्ट ऑफ ऑल माइंडसेट. तुमचा माइंडसेट म्हणजे काय की तुम्ही ॲड लावायच्या आधीच तुम्ही तुमचा कॉम्प्युटर रिसर्च केला पाहिजे, तुम्ही तुमची स्ट्रॅटेजी तयार डिझाईन केली पाहिजे, क्रिएटिव्ह असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टेस्ट केल्या. सपोज एक प्रोडक्ट घेतला की मी हा मोबाईल घेतोय, हा मला मोबाईल विकायचा आहे, मार्केटमध्ये लॉन्च करायचा आहे, तर मला मोबाईलबद्दल काय केलं पाहिजे की मार्केट रिसर्च केला पाहिजे की हा मोबाईल कोण अफोर्ड करू शकतो, त्याची ऑडियन्स साईज किती आहे, त्यांची एज ग्रुप कोणते आहे, त्यांचं डेमोग्राफी काय असेल, इंटरेस्ट काय असेल, बिहेवियर काय असेल. ओके, त्याचबरोबर माझं बजेट प्लॅनिंग काय पाहिजे, सगळ्यांसाठी तुमचा माइंडसेट तयार पाहिजे की म्हणजे योग्य स्ट्रॅटेजी पाहिजे प्लस प्लॅनिंग पाहिजे. आता या सगळ्यांचा स्टडी केल्यानंतर तुम्ही सिम्पल ॲड लायब्ररीमध्ये जाता, तुम्ही तिथं टेस्ट करता की नक्की कोणती क्रिएटिव्ह चालते, म्हणजे तुम्ही बघू शकता की तुमचे कॉम्प्युटर कोणते क्रिएटिव्ह चालवतात आहे, व्हिडिओ कोणते चालवतात आहे, त्या सगळ्या गोष्टी स्टडी करू शकता तुम्ही. आणि मेन म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर हा आहे की पेशन्स पाहिजे तुमच्याकडे. जसं की म्हटलं की हा विदिन अ वन डेचा गेम नाही आहे. ओके, तुम्हाला ॲड क्रिएटिव्ह असेल किंवा ॲड तुम्हाला ROI related असेल आणायचे असेल तर तुम्हाला प्रॉपर स्टडी करावा लागतो, एक पेशन्स ठेवावे लागतात. कधी कधी हप्ता जातो, कधी महिना जातात, ह्या गोष्टीसाठी जातात. सो तुमच्याकडे बजेट असेल, पेशन्स पाहिजे, या सगळ्या गोष्टी प्रॉपर पाहिजे.
तेव्हाच तुम्ही एक चांगला मार्केटर बनू शकता आणि तुम्ही चांगले मेटा ॲड चांगल्या पद्धतीने रन करू शकता. आता बिगेस्ट मिथ काय आहे की ॲड म्हणजे मेटा ॲड म्हणजे लगेच इन्कम सोर्स आहे. ओके, लगेच काही वाटतं की मी मेटा ॲड लावले की लगेच मला लीड येते, लगेच कन्व्हर्जन होईल, बट नाही आहे. मेटा ॲड लावल्यानंतर तुम्हाला लीड येतात, त्यांचा फॉलोअप असतो, क्रिएटिव्ह टेस्टिंग असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये. सो इन्कम स्किल जनरेट करायला तुम्हाला त्यावर एफर्ट पण घ्यावं लागतात. ओके, सो तुम्ही तुमचं मेटा ॲडबद्दल स्किल डेव्हलप करा आणि then practice करा. प्रॅक्टिस करून करून परफेक्ट बनसाल. आता हा कोर्स कशासाठी आहे? ओके, म्हणजे इथून जो पुढे लेक्चर होणार आहे ते कशासाठी आहेत, त्याच्यामध्ये काय काय शिकणार सगळ्या गोष्टी. मेन म्हणजे की आपण स्किल बिल्डिंगवरती लक्ष देणार आहे. स्किल बिल्डिंग म्हणजे काय की हा स्किल जो माइंडसेट तयार पाहिजे तो माइंडसेट कशा प्रकारे पाहिजे, काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी घेणार आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार की ऑन प्रॅक्टिकल ट्रेनिंग बघणार सगळ्या गोष्टी, लाईव्ह डॅशबोर्डवरती सगळ्या गोष्टी बघणार आहोत की जेणेकरून तुम्हाला लाईव्ह डॅशबोर्ड समजेल कसा असतो, लाईव्ह ॲड कशा चालतात, ऑप्टिमायझेशन काय केलं जातं किंवा लीड आल्यात तर लीडचं फिल्ट्रेशन कसं केलं जातं, या सगळ्या गोष्टी आपण इथं बघणार आहेत. आणि मेन म्हणजे सगळ्यात एक लक्षात ठेवा की हा विदिन म्हणजे हा फक्त कोर्स झाल्यानंतर एवढा टाईम पिरियड नाही आहे, लिमिटेड टाईम पिरियड नाही आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला टाईम खूप द्यावा लागतो. तुम्ही लॉंग टर्म प्लॅन आहे हा पूर्णपणे. तुम्ही आज लावले, ॲड लावले की तुम्ही शिकत शिकत महिना 2 महिने झाले तेव्हा कुठे तुम्ही परफेक्ट बनसाल त्या गोष्टीवरती. हां, बट तुम्हाला या गोष्टीमध्ये एक आहे की तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप इम्पॉर्टंट आहे. हां, मी जे सांगतोय, मी जे शिकवतोय ते घरी जाऊन प्रॅक्टिस करा किंवा घरी प्रॅक्टिस करा, पैसे इन्व्हेस्ट करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर लीड भेटतील आणि त्याचबरोबर तुम्हाला ऑप्टिमायझेशन कळेल की कसं केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये मी काय तुम्हाला फेक प्रॉमिसेस देत नाही की क्लिअर की तुम्ही 500 रुपये लावा, 1000 रुपये इन्कम होईल किंवा ह्या गोष्टी नाही आहेत. जे काय आहे ते पूर्णपणे तुमच्या माइंडसेटवरती म्हणजे तुमची स्ट्रॅटजी काय आहे त्याच्यावर डिपेंड आहेत. काही जण आहेत की 1000मध्ये पण 10,000चा प्रॉफिट काढतात, काही जण आहेत की 10,000 खर्च करून सुद्धा 1000चा प्रॉफिट काढत नाही आहे. ओके, सो हे पूर्णपणे प्रॅक्टिकली थिंकिंग तुमच्यावरती. हां, सो मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे, फक्त तुम्ही त्या लॉजिकली समजून घ्या आणि त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करा. सो तुम्ही पण मेटा ॲडमध्ये एक्सपर्ट बनसाल. आता याच्यामध्ये स्वतःला विचारा की म्हणजे तुम्ही मेटा ॲड शिकण्यापूर्वी स्वतःला विचारा की तुम्ही पेशन्स ठेवू शकता का, मी टेस्ट करायला तयार आहात का, मी स्किल शिकायला सिरियस आहात का. जर सगळ्या गोष्टीचं आन्सर येस असेल तरच पुढचे व्हिडिओ बघा किंवा कोर्स जॉईन करा. Because त्याच्यामध्ये काय होणार आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी करसाल, व्हिडिओ बघसाल, सगळ्या गोष्टी पण स्वतः प्रॅक्टिस करू शकत नाही, पेशन्स ठेवू शकत नसेल, ओके, पैसा इन्व्हेस्ट करत नसाल तर त्या गोष्टी शिकून सुद्धा उपयोग नाही आहे. Because तुम्ही गोष्टी गॅदर करसाल पण तुम्हाला त्या स्किल सेट तुमचं तयार होणारच नाही. सो त्या केसमध्ये तुम्हाला पेशन्स पाहिजे, टेस्ट करायला पण हे तयार पाहिजे, तुम्ही स्किल शिकायची तुमची इच्छा पाहिजे. Because याच्यामध्ये असं नाही की एकदा जसं मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये असतं की तुम्हाला डे टू डे एकच जॉब करावा लागतो, म्हणजे एकच की इन्स्पेक्शन करा इन्स्पेक्शन करा, तसं नाही याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला वेरियस टेस्टिंग करावं लागतं. तुमची क्रिएटिव्ह असेल, ॲड असेल, ऑडियन्स असेल, बाकी बरेच फॅक्टर आहेत, ते तुम्हाला टेस्ट करावं लागतात. तेव्हा कुठंतरी जाऊन तुम्ही तुमचे ॲड एकदम परफॉर्म बेटर करते.
सो ह्या गोष्टीचं जर तुम्ही पेशंट ठेवा तयार असाल, टेस्ट करायला तयार असाल, स्किल शिकायला तयार असाल, ह्याचा आन्सर तर यस असेल तरच बाकीचे व्हिडिओ बघा किंवा कोर्स जॉईन करा. अदरवाईज तुम्ही इथून स्किप केलं तर चालेल.